समोर आपण पंधरा लाख रुपयाची घोषणा या ठिकाणी करावी.
चव्वेचाळीस.
आज याचं भूमिपूजन आजच करा.
थांब, दोन मिनिटं थांबा, एक मिनिट. किती? चव्वेचाळीस.
हा आहे, इकडे आहे.
आपल्या ह्याच्यावरती ग्रामपंचायत नोंद आहे सगळ्यांची, चव्वेचाळीस घरांची.
हां बोललो आम्ही साहेबांना परवा आम्ही नेऊ.
होय काय?
केवणाला साहेब, केवणाला आम्ही निवेदन तुम्हाला परवा दिलं होतं की आमचं पण.
चौऱ्याची आपली परवा चर्चा झाली ना, तुम्ही यांची मिटिंग झाली तेव्हा तुम्ही नव्हते का मिटिंगला?
हा साहेब, आम्ही आलो होतो तुमच्याकडे. नाही नाही नाही.
मग ठीक आहे, परत मिटिंग करायला लागेल. मग त्या मिटिंगला हे अधिकारी आमचे आले होते का? प्रांत, तहसीलदार, कलेक्टर?
ते ऑनलाईन घेतलं, ऑनलाईन घेतलं ते.
ऑनलाईन हजर होते, कलेक्टर साहेब होते, प्रांत साहेब होते, ऑनलाईन हजर होते.
हां, हम्म.
तर आता आम्हाला परत आश्वासन आणि तो वेळ करण्यापेक्षा तुम्ही येणार म्हणून आम्ही दोन तास या ठिकाणी थांबलोय. शासन म्हणून प्रशासनाला तर जबाबदारी झटकलेली आहे.
साहेब, आमच्या घराला कंटेनरला अक्षरशः होल पडलेत.
त्यामुळे आता तुम्ही आलात तर पंधरा लाख रुपये त्या मीडियासमोर जाहीर करा आणि भूमिपूजन करून विषय संपू.
तुम्ही बघा जाऊ तिथे साहेब.
आणि आम्हाला काय माहिती शेठ, गरिबाची कैवारी आम्हाला माहिती तालुक्यामध्ये फक्त भरत शेठच आहेत आणि ते काही करणार दिवसाची रात्र करून ह्या लोकांना तुम्ही न्याय देणार.
तुमचे किती आहेत रे तिकडं?
एकशे एकशे अठ्ठावीस.
मग ते सगळे येतात का खाली?
ते साहेब गावलेला माहित नाही, पण आमची जी आमच्या मागण्याची घरं गेली त्यांना आम्हाला गरज घर पाहिजेत.
आमची गेली ती तर
गरज ती गेली ना, दहा घर आहेत.
गेले ऐका ना, नाही नाही, ती दहा बारा घरं गेली. ऐका, तुमचे पण त्यावेळेला स्वतः मी एकनाथ शिंदे साहेबांना घेऊन आलो होतो सगळीकडे.
ती सांगा मग, बाकी नका सांगू. हो, ते आले होते.
साहेब तेव्हा एकनाथ शिंदे साहेब पण आम्हाला बोलले की पहिले ज्यांची गेली त्यांना द्या.
ऐका ना,
मग आम्ही चार वर्ष साहेब रगडतोय आम्ही आता मुंबईवर मुंबईवरनं बॅग घेऊन आलो अक्षरशः घर भीक मागायला घरासाठी.
मग आमची तयारी होती. ऐका ना, ऐक जरा, चुकीचं बोलू नको. त्याचं कारण कारणीभूत तुम्हीच आहात. तुम्ही असं नका समजू की ज्या वेळेला आम्ही येतो आम्हाला काही कळत नाही, तुम्ही आम्ही माणसं आहे, तुम्ही माणसं नाही. पण त्यावेळेला तुम्हीच एकमेकांनी अडचण केली हो ना तिथं. इथं हा जागा पुढं सरकाना, तो मागं सरकाना, हा तिथं जायला, हे तुमच्यातलेच ना, तुमच्याच जवळचे नातेवाईक का दुसरं कोण होतं का?
दोन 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 वर्षाची जागा आहे करत.
मग तुम्ही सांगा ना, आमचा दोष असेल तर सांगा बाबा जागा आम्ही उपलब्ध करून दिली. आता हे बोलतोय ते बरोबर आहे, दोन वर्षे झाली ते आम्ही पण मान्य करतोय. पण तुमच्या इथं एवढी सगळी घरं खाली आणायची, त्याप्रमाणे तिथं ते जागेची उपलब्धता व्हायला पाहिजे. तर प्रत्येकाने आडवाआडवी केल्यामुळे थोडंसं राहिलं. आता तुम्ही जे काही परवा आता आम्हाला भेटले, ह्याच्या अगोदर पण आम्ही तुम्हाला सांगत होतो की बाबा आम्ही आहोत, तुम्हाला करून देतो. कारण आम्हाला कल्पना आहे त्या कंटेनरमध्ये उन्हाळ्यात किती गरम होतं, काय होतं, हे सगळं माहिती आहे ना, का आम्हाला माहिती नाही? तर ठीक आहे, मी मला अरे हो बाबा, हो,
साखरसाठी आजच निर्णय जाहीर करा.
साहेब
हे बघा शब्द, हा बोल,
आमच्या मागणीप्रमाणे पंधरा लाख रुपये देणार म्हणून आजच जाहीर करा.
हे थांबा एक मिनिट.
थांब जरा, अनिल भाऊ थांबा.
अ, साहेब, ही सगळी सुतारवाडीची जी मंडळी आहे, आपल्या आपली मते आपली माणसं संघटनेचे सभासद आहेत आणि त्यांनी आम्हाला निवेदन दिलं.
हम्म.
आम्ही त्यांच्याकडे कोणाकडे गेलोही नाही की तुम्ही असं करा तसं करा. ते आमच्याकडे आले, आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ह्याच्या जोडीला तुम्ही आमदार साहेबांना, मंत्री साहेबांना एक पत्र द्या, त्याच्या जोडीला प्रवीण भाऊ आहेत आपले स्थानिक भूमिपुत्र, त्यांना एक द्या आणि तहसीलदारांना एक कॉपी द्या. जे काय कराल, ज्यांनी तुमच्यासाठी जे काय एवढ्या वर्ष केले ते कुठपर्यंत केले हे नक्की त्यांनाच माहिती असेल. आता चार वर्ष झाले त्यांचे जे काय हाल आहेत, तर आता आमची आता दादांनी सांगितलं आमचे कार्याध्यक्ष की मी नेहमी सगळ्यांना म्हणतो की आपल्या शेतकऱ्याचा मुलगा आज केंद्रीय एवढ्या मोठ्या कॅबिनेट मंत्रिपदावरती गेलं म्हणजे आपल्याला छाती फुगते आपली सांगताना. तर आता तुमचं सरकार आहे, तुम्ही एक मोठ्या मंत्रिपदावरती आहात, तर फक्त ह्यांचा जो विषय आहे तो थोडा वेगळा आहे, त्यांना घेऊन वेगळं बसू शकतो आपण, पण ह्या चव्वेचाळीस घरांचं काहीच अडचण नाही आहे. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की भले निधी सहा महिन्यांनी द्या, एक वर्षांनी द्या, पण पंधरा लाख या चव्वेचाळीस कुटुंबांना जाहीर करून इथे एक नारळ फोडून भूमी करून ज्या एक वर्षांनी निधी भेटला तरी चालेल, एवढा उपकार करा साहेब. नाही तर हे पेपर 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 खेळत नाही का हाताशी येत.
पंधरा लाख कसं आलं? पंधरा लाख रुपये त्या लोकांनी च्या आतमध्ये ती घरं झाली. आता दोन वर्ष होऊन गेले म्हणजे त्याला थोडे वाढले निधी. तर प्रश्न असा आहे की दोन लाख तीस हजार रुपये आम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे देतोय. प्राण कुठे गेले? आहे ना, बरोबर आहे ना? दोन लाख तीस हजार रुपये बरोबर आहे. त्यामध्ये आणखीन मी एकनाथ शिंदे साहेबांशी उद्या गेल्यानंतर चर्चा करून त्यामध्ये आणखीन एक दहा एक लाख रुपयाचे आम्ही ऍड करतो.
मान्य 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 ना
कारण आहे, कारण ते खाते साहेबांकडे आहेत. एम एस आर डीचं पण आहे, एम एम आर डीचं पण आहे. हा थांबला जरा. आणि एस आर एचं पण आहे, म्हाडाचं पण आहे. त्यामुळे ठीक आहे. आता चव्वेचाळीस लोकांचे चार कोटी चाळीस लाख रुपये होतात, दहा लाख रुपयाप्रमाणे, आणि हे दोन लाख तीस हजार रुपये हे वेगळे.
कुठे?
तर अशा प्रकारचं मी तुम्हाला आज शब्द देतो आणि मी तुम्हाला हे करून मग तुम्ही या मुंबईला ह्यातले काय चार पाच लोक आपले पदाधिकारी तुम्ही आणि असं हे करून मी साहेबांची एक मिटिंग करून मी सांगितलं, मी शब्द दिला तुमच्या वतीने आणि आम्हाला ते पाहिजे.
हो साहेब, हो साहेब.
मग ते कसे द्या, शेसरमधनं द्या, एम एम आर डीमधनं द्या, एम एस आर डीमधनं द्या, एस आर मधनं द्या किंवा म्हाडाकडनं द्या, ही जबाबदारी आमची. राहिला जो तुमचा प्रश्न केवनाळवाल्यांचा, तर केवनाळवाल्यांच्या आता जागेचं सगळं क्लिअर झालं असेल तर प्राण साहेब तुम्ही सगळे अधिकारी जाऊन हे करा.
झाले झाले
मला त्यांची एक मिटिंग कॉल करावी लागेल, कारण त्यांना शासनाच्या जे काय अठरा सुविधा आहेत त्या सुविधा पण त्यांना त्या देऊन त्यांच्या सहित
नाही, दिल्या दिल्या
झाले झाले ते झाले
आले का सगळं ते?
सेम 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 झालं झालं
नाही पण काम नाही ना चालू झालं, क्लिअर पण केलं.
झाले झाले सर्व झाले.
काय काय झालं
हो
दोन्ही दोन्ही प्लॉट क्लिअर झाले.
तिथं? नाही नाही तिथं बांधकाम काय काय केलं?
बांधकाम इथं जे आहे ना, इथं रस्ता झाला, पाण्याची योजना फक्त गरज असल्यामुळं
हा हा
दहा लाख आणि
हा
विहीर झाले, जॅकवेल झाली, पाईपलाईन झाली,
अगोदर आले दोन लाख वीस हजार बारा लाख वीस हजार.
शाळा मंदिर आणि हे बाकीचं बाकी ते पण झालंय.
ते सगळं झालं.
हां.
हम्म म्हणजे
साहेबांना उठून
फक्त घर फक्त घर
मग आता आपल्याला हे ना ह्याच्याप्रमाणेच हे करायला लागेल.
आभार माना.
सेम सेम.
चलो ठीक आहे.
ए चला घ्या नारळ घ्या.
तुमचं पण मग तुम्हाला त्या दिवशी बोलवतो यांच्याबरोबर जॉईंट मिटिंग करू. मग हे जे करतो तसं तुम्हालाही करू. मग तुम्हाला वेगळं त्यांना स्वतः साहेबांनी बघितलंय, त्यामुळे ते मी करतो, तुझी काय काळजी नको.
हा.
ए चला उठा.
एक एक माझा हे आहे का रे मोबाईल इथे इथे रेंज आहे का?
एक काम करा, आहे, आहे.
नाही, थांब जरा, मला माझ्या मोबाईल
मला
हा बंद करा. जे ह्याला आहे का? ह्याला ह्याला आहे का?
काय करा, बोला आणि सगळ्यांना समाधान म्हणून नारळ फोडून घ्या.
समाधान आले वेळा केले तुम्ही.
चार वर्ष समाधान चालू आहे.